तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ढोरपगावात वारकरी दिंडी काढून लग्न सोहळा साजरा. कृषी पदवीधर युवकाचा समाजासमोर नवा आदर्श. गेल्या अनेक वर्षांपासून लग्नसराईत सर्वप्रथम बुकिंग डीजे या वाद्यासोबत आतिषबाजी देखील करण्यात येते. वाद्य आणि आतिषबाजीमुळे ध्वनी प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात होते. पारंपरिक बँड बाजाची जागा आता डीजे या अत्याधुनिक वाद्यांनी घेतली आहे. एकही लग्न समारंभ या वाद्याशिवाय होत नव्हते. वरपक्षाचा सर्वात पहिला खर्च होतो तो या वाद्यांवरच. परंतु याला अपवाद म्हणून धांगडधिंगाणा न करता खामगाव तालुक्यातील ढोरपगावचे प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर गणेशराव मुंढे यांच्या मुलाचा विवाह डीजे वाद्यांचा वापर न करता नांदमुखच्या दिवशी वारकरी संप्रदाय दिंडी काढण्यात आली. उच्चशिक्षित कृषी पदवीधर नवरदेव राहुल मुंढे यांनी पावल्या आणि फुगडी करून दिंडीमध्ये सहभाग घेतला. तर या निमित्ताने नवरदेवाची वरात काढण्यासाठी दिंडीचा वापर करून समाजासाठी एक आदर्श संदेश देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव ग्रामीण.